मेंढ्यांना गावातील धरणातील पाणी पाजले म्हणून मेंढपाळावर गावातीलच टोळक्यांकडून डोक्यात कुऱ्हाडीचा वार करत हल्ला करण्यात आल्याची घटना तालुक्यातील शिरढाणे गावात घडली आहे. या हल्ल्यात मेंढपाळ गंभीर जखमी झाला असून त्याला धुळ्यातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. हल्ल्याप्रकरणी आरोपी विरोधात तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र गुन्हा दाखल होऊनही आरोपींना अटक न झाल्याचा आरोप जखमीच्या नातेवाईकांनी केला आहे.
मी शिरढाणे गावात काल
हा बोला.
माझं नाव बाप्पू शिवा मारनर, गाव शिरढाणा. तर काल नाना परशुराम धनोरे यांनी बापू पाटील यांना कुऱ्हाडीने वार केला. तर त्यांच्या शेतावरून मेंढ्या गेल्या की मेंढ्या तिकडं का घेऊन चालला बा, म्हणजे मी पाणी पाजून घेऊन येतो. म्हणजे तिकडे नाही जाऊ द्या चार, म्हणजे पाण्याचं काम आहे, पाणी पाजून फिरून घेतो मागं. तो मोर चालला तेवढा त्यांनी मागून कुऱ्हाडीचा वार केला. वार केल्यावर तो खाली पडला. परत लोकांनी कॉल केला की त्याच्या मुलगाला की बा तू तुझ्या बापाला कुऱ्हाड मारली धाव. आला त्याचा मुलगा, त्याचा मुलगा त्याच्यावर पडला त्याच्या बापावर. तर असं दाबत होता तर वरून त्याच्या मुलाला बी वरून वार केला. तर त्याचं बी डो डोकं फोडलं, त्याला बी स्वतः टाके पडलेले आहेत. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनवाल्याला आम्ही असं सांगितलं की बा आम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे आणि ताबडतोब या लोकांना उचला बा, कारण त्याची गंभीर परिस्थिती. कारण ते आता रात्री आम्ही शिवलमध्ये ॲडमिट केले होते. शिवलमधून काढले, आता सुद्धा हॉस्पिटलला आम्ही ॲडमिट केलेला आहे, सिद्धेश्वरला ॲडमिट केला आहे. तर त्यांना झटके येतात आणि परत त्या मेंदूला मार बसल्यामुळे त्यांचा एका पाय बी हात बी गेला. ते आज ते गंभीर परिस्थितीमध्ये आहे. की आमचं असं म्हणणं आहे की या लोकांना जरूर शिक्षा व्हायला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत शिक्षा व्हायला पाहिजे.
बोला.
त्यांना सुद्धा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. तर आमची अशी मागणी आहे की बुवा त्यांना कुठल्याही परिस्थितीने उद्या अटक करायलाच पाहिजे, कारण गंभीर परिस्थितीमध्ये पेशंट पडलेलं आहे. ही आमची मागणी आहे साहेब.
संबंधित आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा जन आंदोलन केले जाईल असा इशारा देखील जखमीच्या नातेवाईकांकडून पोलीस प्रशासनाला देण्यात आला आहे. बापू आनंदा पाटील वय साठ असे जखमी मेंढपाळाचे नाव असून त्याच्यावर शहरातील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. दुपारच्या सुमारास मेंढ्यांना गावातील धरणातील पाणी पाजण्यासाठी गेले असता धरणातील पाणी का पाजले असा जाब विचारत गावातीलच नाना परशुराम धानोरे, अण्णा परशुराम धानोरे, कृष्णा परशुराम धानोरे, सुशीलाबाई परशुराम धानोरे यांनी डोक्यात कुऱ्हाडीचा वार करत जखमी केले आहे.
असा गंभीर आरोप जखमीच्या नातेवाईकांनी केला आहे. आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी नातेवाईकांकडूनही केली जात आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.